नमस्कार, मी दीपाली नागनाथ डुम. हा माझा भाऊ आनंद अतनुरे. माझी आई अ, कामावरून घरी परत जात असताना टू व्हीलरनी मागून धडक दिलेले आहे. माझी आई बेशुद्ध अवस्थेत आम्ही बघितलेलं आहे. स्थानिक लोकांनी अ, तुर्तीचे निर्णय घेऊन जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहे. ती अजूनही आमची आई बेशुद्ध अवस्थेत आहे. डॉक्टरांनी म्हणलेले आहेत की होईल ट्रीटमेंट, पण काही सांगता येत नाही. पण आमची आई खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. त्यांना अ, चांगले उपचार मिळावे हेच आमची अपेक्षा आहे. आम्ही पण गुन्हा दाखल केलेला आहे, दाखल केलेली आहे, तरीही अजून आम्हाला काही त्याची माहिती मिळत नाही आहे.
माहिती मिळाली.
तरी वरिष्ठांनी वैयक्तिक लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावे हीच तुमच्या तुम तुमच्यासाठी विनंती करीत आहे मी. आम्हाला न्याय मिळवून द्या. पण आम्हाला काहीच माहिती मिळत नाही. जो व्यक्ती टू व्हीलरवाल्यांनी उडवून गेलेला आहे ते अजून मोकाट फिरत आहे. अ, वरिष्ठांना एवढंच विनंती आहे की आम्हाला न्याय मिळवून द्यावे.